आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असा रसम वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खायला एकदम अप्रतिम हा रसम वडा लागतो. त्यासाठी काय करायचं, आदल्या रात्री आपल्याला एक वाटी उडीद डाळ, त्याचबरोबर पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी तांदूळ भिजत घालायचे. पहिल्यांदा ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते पाणी ओतून द्यायचं. नंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून ते रात्रभर भिजत ठेवायचं आहे. सकाळी काय करायचं, सगळ्यात आधी आपल्याला रसमची तयारी करायची. त्यासाठी एक वाटी तूर डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्याच्यात काहीही घालायचं नाही, फक्त तूर डाळ पाणी घालून मस्त अशी शिजवून घ्यायची. आणि हे 4 टोमॅटो आहेत ते पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. शिजवून का घ्यायचे, कारण त्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे त्याच्यासाठी. हे बघा, लगेच ती साल अशा पद्धतीने निघते. आता काय करायचं, रसमचा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा. त्यासाठी जे आपण उकडलेले बटाटे होते साल काढून घेतलेले ते घ्यायचे. त्याचबरोबर कढीपत्ता आणि हे आल्याचे 3 तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 मीडियम आकाराचे कांदे, लसूण आणि जिरे 1 चमचा घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं, ज्यामध्ये आपण रसम बनवणार आहोत ती कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल गरम करायचं. गरम झालं की तेल त्याच्यामध्ये 1 चमचे मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा उडीद डाळ टाकायची. त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा आणि हे 2 मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचं. उडीद डाळ अजिबात स्किप करायची नाही, त्यामुळे रसमला खूप छान चव येते. त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि एक 5 मिनटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचा. जेवढा तुम्ही मसाला परतवाल तेवढं तो रसम खूप छान होतो. हे बघा अशा पद्धतीने 5 मिनटं परतवून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर चवीप्रमाणे आपल्याला इथं कांदा लसूण मसाला चटणी मी इथं वापरली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल मिरची पावडर पण वापरू शकता. त्याचबरोबर इथं एव्हरेस्टचा मी सांबार मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही सांबार मसाला वापरला तरीही चालेल. आणि हे व्यवस्थित असं 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण तूर डाळ शिजवलेली होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि तीही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. रस्सम थोडंसं पातळ असतं त्यामुळे पाण्याचा थोडा जास्त वापर करायचा.
आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी चिंचेचं पाणी घालायचं आहे. चिंचेच्या पाण्यासाठी काय करायचं तर अर्धी वाटी गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिंचेचे 4-5 तुकडे टाकायचे आणि त्याच्यापासून जे पाणी निघतं ते गाळून घ्यायचं आणि हे रस्सामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर इथं मी गूळ पावडर थोडीशी टाकलेली आहे, अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ, आणि व्यवस्थित अशी त्याला छान उकळी येऊ द्यायची. त्याला उकळी येते तोपर्यंत काय करायचं, इथं आपण जी रात्री उडीद डाळ भिजत घातलेली होती, हे बघा अशा पद्धतीने मस्त अशी ती भिजलेली आहे. आता काय करायचं, ती निथळून अशी घ्यायची आणि जाडसर अशी वाटून घ्यायची. पाण्याचा जेवढा कमीत कमी वापर करता येईल तेवढा कमी करायचा, पाणी नाहीच वापरलं तरी उत्तम. आणि जाडसर असं ते बारीक करून घ्यायचं. थोडं थोडं त्याच्यामध्ये उडीद डाळ राहिली पाहिजे, म्हणजे त्याचे वडे खूप खायला छान लागतात. हे बघा अशा पद्धतीने ते जाडसर बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये काही घालायचं नाही बारीक करताना. आता काय करायचं, हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाउलमध्ये हे काढून घेतले की आपल्याला त्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा एकदम कमी टाकायचा, जास्त अजिबात वापरायचा नाही. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ते एक 5 मिनटं तरी असं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते पीठ छान फुलतं आणि त्याची वडे खूप छान होतात, खुसखुशीत होतात एकदम. इकडे रसमला पण छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त कलर पण खूप छान आलेला आहे त्याला. हे बघा जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट नाही, खूप छान असं रसम तयार आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि इथं आपलं मस्त असं रसम तयार आहे, आंबट गोड आणि तिखट चवीचं. आता काय करायचं तर वड्यांची तयारी करायची. तर वडे तळण्यासाठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये काय करायचं, हे बघा अशा पद्धतीने एखादा चमचा घ्यायचा, तो पाण्यात बुडवायचा आणि चमच्यामध्ये पीठ घेऊन अशा पद्धतीने सोडायचे किंवा हाताने जरी सोडले तरी चालतील. अशा पद्धतीने आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आणि लगेच पलटवायचे नाहीत, ते थोडे भाजले की मगच ते पलटवायचे आहेत, कारण ते एकमेकांना चिकटतात आणि ते असे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे वडे लगेच अजिबात हलवायचे नाहीत. हे बघा थोडेसे लालसर झाले की मग ते आपल्याला हलवून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं हलवतच राहायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूने असे व्यवस्थित तळले जातात आणि सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असे ते तळून घ्यायचे.
हे बघा, अशा पद्धतीचा कलर आला की ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे वडे अजिबात तेल ओढत नाहीत आणि खायला खूप छान लागतात. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि एकदम आतून सॉफ्ट असे ते होतात. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण वडे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर वडे तळून झालेले आहेत, थोडेच तळलेले आहेत, मी थोडे नंतर तळणार आहे. हे बघा, बाहेरून कुरकुरीत आहेत एकदम आणि आतून एकदम सॉफ्ट असे ते झालेले आहेत. तर आता वाट कसली बघायची, रस्सम तयार आहे, त्याचबरोबर आपले वडे पण तयार आहेत. रस्सममध्ये मस्त असे वडे टाका आणि खायला सुरुवात करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.